हाय हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळे मस्त मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ असा आहे, हरतालिकेच्या आदल्या दिवशीचा आहे आणि गणपती बाप्पा पण येणार आहेत आपले. गणपती बाप्पा पण आपण हॉलमध्येच बसवतो, तर त्यासाठी मी इथे सगळं क्लिनिंग करून घेतलेले आहे आणि मला हरतालिकेची पूजा पण मांडायची आहे इथे. तर त्याच्यासाठी हा बेड ठेवलेला आहे इथे. हा पलंग आहे, खूप जुना आहे ॲक्च्युली, मम्मीच्या लग्नाचा आहे तो. मम्मीच्या मामांनी तिला गिफ्ट केलेला आणि हे बघा चौऱ्याण्णव साली मम्मीचं लग्न झालेलं तेव्हा हा गिफ्ट केलेला आहे. तिच्या मामाने तिला गिफ्ट केलं आणि खूप म्हणजे आम्ही त्याची काळजी पण घेतली आणि अजून पण तो आहे, इतके वर्ष झाले आणि खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे म्हणून त्याला आम्ही जपूनच ठेवलेला आहे. इथे टी व्ही पण चालू आहे आणि माझी क्लिनिंग चालू आहे. सगळी क्लिनिंग कंप्लीट झाली तोपर्यंत मम्मीने जेवण बनवून घेतलेलं आहे. मस्त मी मसाला पापड बनवलेला आहे, इथे दिसतच असेल तुम्हाला. आणि आता आम्ही जेवण करून घेतो, मग बघू काय काय होतंय ते. आता मी मस्त मेहंदी काढली आहे इथे आणि छान वाटते सिम्पल. आणि हे मी काय केले, तांदूळ भिजत घातलेले आपल्या मोदकासाठी. आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे आहे गणपती बाप्पा येतील तेव्हा. तर मी हे व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून घेत आहे. मग याचं पीठ करून आणणार आहे गिरणीमधून. तर ह्याला मी आता रात्रीच फॅन खाली ते सुकवत आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला ते होईल इझी. कारण कसं असतं, प्रिपरेशन करून ठेवलं ना तर पटापटा गोष्टी होतात. तर इथे सगळं टाकून घेतलं आहे, वाळण्यासाठी ठेवलेलं. रात्रभर मी फॅन खाली ठेवलं आहे, ऊन वगैरे तर नव्हतंच, पावसाळ्याचं पावसाचे दिवस आहे काय नाही, आणि शक्यतो उन्हात ठेवू नये ते. मी स्वच्छ धुवून वगैरे. आणि हा रेशनचा तांदूळ आहे, ह्याचंच मी पीठ बनवून आणणार आहे गणपती बाप्पाला आपल्या मोदकासाठी, उकडीचे मोदक जे बनवतात त्याच्यासाठी. आणि मस्त पातळ पसरून घेतलेलं आहे हे, मस्त ओले आहेत ते थोडेसे आणि एकदम पातळ लेअर दिला म्हणजे जेणेकरून ते लवकर सुकतील. ते काम झाल्यानंतर अजून भरपूर काम आहे, आज क्लिनिंग केलेली आहे मी.
Hi hello everyone, welcome back to my channel. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला, आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ताच माझी आंघोळ वगैरे सगळं आवरून झाले. रात्री मी मेहंदी पण काढली, मस्त रंगली आहे, मस्त नाही रंगली, कमी रंगली आहे.
तर चला आज मी पूजा पण मांडते, कशी मांडते कशी करते बघूया. आणि हरतालिकेचा उपवास खरं म्हणजे मी खूप लहानपणापासून करते. माझ्या मम्मीची आई आमच्या घरी राहायच्या, तर त्यांच्याकडूनच मी खूप साऱ्या गोष्टी शिकलेले. श्रावणचे उपवास म्हणा, हरतालिका म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मग मी ते कंटिन्यू करत आले आतापर्यंत. आणि मला पण करायला आवडतं पहिली गोष्ट, म्हणून मी करते. आणि मस्त छान वाटते आज प्रसन्न. सकाळचे सात वाजलेत, मस्तपैकी सकाळ झालेली आहे आजची, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आजच्या दिवसात काय काय करते मी, तर आज मला उद्या गणपती आहे, तर गणपतीचं पण खूप सारं करायचं आहे, काहीच केलेलं नाही आहे. Let's see काय काय होते ते. कनेक्ट राहा, बाय. मस्तपैकी बाजारात जाऊन आले. बाजारात काही शूट नाही गेलं, खूप गर्दी राहते. आणि हे मी घेऊन आलेले आहे हे पूजेचं सामान, थोडीशी फळं आणलीत आणि इथे भाजीपाला आणलाय. तर हे सगळं मी व्यवस्थित ठेवून देते आणि पूजा मांडते मी आता. आता वाजलेत एक नऊ वगैरे वाजलेत, तर मी आता लवकर पूजा मांडून घेते, जास्त उशिरा नको. आणि मी इथे तांदूळ भिजत ठेवलेले आहे, म्हणजे भिजत घातले होते मी, त्यांना असे पसरून ठेवलेत मोदकासाठी.
आणि ही व्हाईट रंगाची साडी मी आज घालणार आहे आणि खूप लुक छान होणार आहे माझा, मला तरी माहिती आहे, म्हणजे मला असं वाटतंय. तर नक्की लुक बघा माझा कसा दिसतोय कसा नाही. आणि मी ही साडी ह्याच्यावर हा ब्लाऊज मॅच केलेला आहे, रेडीमेड आहे मम्मीचा, ब्राऊनमधून आहे आणि बँगल्स, इयरिंग्स वगैरे. आणि सिम्पल लुक करणार आहे आणि then मी पूजेला बसणार आहे, मस्त पूजा मांडणार आहे. तर कनेक्ट राहा माझ्यासोबत. इथं मी काय करते, आधी सगळं पूजेचं सामान एका साईडला व्यवस्थित काढून घेतलेलं आहे, चौरंग वगैरे सगळं. मग मी साडी घातली आणि मग हे पूजेचं पूजा मांडणार आहे. वाळू वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली आहे मी. प्रसाद जोही लागतो ते सगळं मी एका टिपॉयवर सगळं काढून घेते अगोदर. आणि आपले हरतालिका माता पण आहेत. आणि रांगोळी पण मी बघा किती सुंदर काढलेली आहे, पर्सनली मला खूप जास्त आवडलेली आहे. पटापट फास्ट केलेल्या आहेत ह्या गोष्टी सगळ्या आणि खूप छान वाटतंय आज मला. तर मी मस्त साडी वगैरे नेसून घेतलेली आहे आणि हे रांगोळी बघा माझी.
हॅलो, तर मी मस्त अशी रेडी झाली आहे. मी माझा पूर्ण लुक दाखवते. आणि आता मी पूजेला बसते आहे. मी सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि मला खूप छान वाटते आज. मी मस्त खूप दिवसानंतर मस्त बांगड्या पण घातल्या. हे ॲक्च्युली ब्लॅक वाटत असेल पण ग्रीन आहे त्या. आणि सगळं पुण्याला असल्यामुळे माझ्याकडे जे इथे अवेलेबल होतं तेच मी घातलं आहे. आणि असा माझा सिम्पल लुक आहे, मी पूर्ण दाखवते.
मस्त साडी दिसतीये आणि मी एकटीनेच घातली आहे आणि ती थोडी नवी असल्यामुळे थोडी फुगत होती, तर थोडी ॲडजस्ट केली. मस्त गजरा वगैरे लावलेला आहे.
मस्त सगळी मांडणी करून घेतलेली आहे आणि किती छान वाटत आहे. मस्त, मला तर खूप प्रसन्न वाटते. आणि अशी मी मांडली होती पूजा. काही सजेशन असतील तर मला सांगू शकतात, म्हणजे माझ्याकडून काही राहिलं वगैरे असेल तर.
हॅलो, तर माझी मस्तपैकी पूजा आवरून झालेली आहे. बघा इथे खाली दिसत असेल, मस्तपैकी पूजा मांडून झालेली आहे आणि खूप छान वाटते मला पूजा मांडून. आणि आता मी थोडंसं काहीतरी खाते, म्हणजे फराळाचं. सकाळपासून काहीच नाही घेतलेलं मी, ॲपल आहे तर ॲपल खाते आता. आणि कशी वाटली माझी पूजा, मला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं. घरी कोणीच नसल्यामुळे मी एकटीच करते आहे. मम्मी ऑफिसला गेलेली आहे लवकर, आज तिला काम होतं तर. तर बाय. आणि मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळी साडी. हाय हॅलो आणि शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. मी दुपारी थोडासा आराम केला, थोडीशी क्लिनिंग वगैरे केली आणि आता मी कोथिंबीर निवडते
सकाळसाठी. मी घेऊन आलेले बाजारामधून, तर ती राहिलेली निवडायची. आणि इथे मम्मी मम्मी काय करते
मी बटाट्याची सालटे काढते.
दाखव काय करते.
बटाट्याची साल काढते.
ओके, निघताय का?
हो.
हाय कर.
हाय.
आपली सकाळची पूजा मस्तपैकी.
Good evening all of you.
माझा इथं स्वयंपाक झाला. इथं गवारची भाजी बनवलेली मी, रेडी झालेली आहे. इथे वरण, इकडं मम्मीचे चपाते चालू आहेत आणि त्याचबरोबर टी व्ही बघणं पण चालू आहे. मम्मी रोज टी व्ही बघती तू?
हो.
किचन पण क्लीन झाले.
सगळं आवरून घेतलेले आहे मी आता. आणि न गणपती बाप्पाचं आगमन कसं होतं पुढचा व्हिडिओ बघत राहा. Thank.